नमस्कार, आज आपण आलो आहे लोहगाव प्राचीन पाणी टाके पाहण्यासाठी. हे येथे गाव लोहगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे. समोर जर पाहिलं त्या ठिकाणी खंडोबा मंदिर आहे आणि खंडोबा मंदिराच्या या खालच्या बाजूस हे पाण्याचं टाक आहे. माझ्या ह्या बाजूला जर पाहिलं हे आहे अजिंक्य डी वाय पाटील कॉलेज व हा जो भाग आहे लोहगावचा भाग आहे. lohgaonairport या बाजूला आहे आणि हे जे आहे हे नॅचरल आहे, पावसाळी तलाव आहे. हा हा लोहगाववरून आलेला रस्ता आहे व असाच हा सरळ निरगुडीला गेला आहे आणि या ठिकाणी आपण खंडोबा मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. या ठिकाणी गाडी पार्किंग केली. या वस्तीमध्ये आल्यानंतर गाडी लावली इथं व आता मंदिराच्या दिशेने जात आहे. याच्या पायरी मार्गाने चालत राहायचे आपल्याला. पोचून जाऊ एक पाच दहा मिनिटात. समोर मंदिर आहे. प्रथम मंदिरात दर्शन घेऊ, नंतर जे पाण्याचं टाकं आहे ते पाहून घेऊ. टॉपला पोचून गेलो. नंदी महाराज. वरती पाहिलं गणेशपट्टी. खाली उतरायचे आपणाला आता. इथे पाहू शकतोय अशी मूर्ती आहेत इथं बऱ्याच. लोहगावच्या खंडोबा मंदिरामध्ये आपण पोहोचून गेलो आता. मंदिराला जाताना आपण पाहू शकतोय या ठिकाणी आपल्याला अशा तीन पायऱ्या खाली उतरायच्या आहेत आणि नंतर समोर मंदिर आहे गणेशपट्टी. मंदिर पाहू व त्या ठिकाणी पाण्याचं टाकं दिसतंय प्राचीन, ते पाहायला जायचे आपणाला. एक पाण्याचं टाकं आहे.
आपण जर डी वाय पाटील कॉलेजकडून आलो तर त्या बाजूने आपणाला पाण्याचं टाकं प्रथम लागतं आणि नंतर आपण मंदिरावर पोचतो. आता आपण लोहगावच्या बाजूने आलो आहे. दर्शन घेऊन झाल्यानंतर पाठीमागच्या बाजूला आपण जाणार आहे पाण्याचं टाकं पाहण्यासाठी. प्राचीन पाण्याचं टाकं आहे ते पाहू. समोरून तो मार्ग आलेला आहे. सुंदर असं झाड आहे, बगीचा आहे चांगला. यायचं असेल तर सोयीस्कर मार्ग म्हणजे लोहगाव आणि लोहगाववरून निरगुडीला जाताना व नंतर मागाशी सांगितल्याप्रमाणे मार्ग तो सोपा मार्ग आहे आणि लगेच पोचून जाणारा मार्ग आहे तो. या बाजूने थोडंसं जास्त चालावं लागेल. खाली सोसायट्या दिसत आहेत ह्याच्या खूप मोठ्या प्रमाणात. लोकवस्तीमध्ये सुद्धा इथं मोर आहेत. मंदिराच्या पाठीमागं एक पाच मिनटं चालत यायचं आहे. हे पाण्याचं टाकं कोरीव आहे, पाहू शकतोय. ते एक पिंड ठेवलेली आहे, ती पाहता येते. या ठिकाणी गणपती विसर्जन केले आहेत. पाठीमागच्या बाजूला सुद्धा आहे, परंतु ते नॅचरल आहे, कोरीव नाही. हे कोरीव आहे. त्याचा गाळ काढला तर बरंच खालपर्यंत याची खोली असणार. लोहगाव पाण्याचं टाकं आणि ते खंडोबा मंदिर आहे. खंडोबा मंदिरापासून पाच मिनटं आपणाला खाली उतरायचं आहे. कोरीव आहे पाणी टाके.
बघा, पूर्णतः कोरीव आहे. पुण्याच्या आसपास पाण्याची टाकी, लेणी, भुयार खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. आपल्या ऐतिहासिक ठेवामध्ये याची भर झाली आहे. खूपच सुंदर आहे खंडोबा मंदिरवरती आणि हे पाण्याचं टाकं. येण्यासाठी पायथ्यापासून साधारण पंधरा मिनिटाची वेळ लागते, पाहण्यासाठी दहा मिनिट पुरेसे होऊन जातील. नक्कीच या ठिकाणी आल्यानंतर या मंदिराला व पाण्याच्या टाक्याला भेट द्यावी. पाहू शकतो पाठीमागं खंडोबा मंदिर, हे पाण्याचं टाका. चला, पाण्याचं टाकं पाहिलं व आता हे पाहून परतीच्या प्रवासाला निघू आपण आता. ते पहा, हे पूर्ण असं हे कोरलेलं आहे, कोरीव भाग आहे पूर्ण, तिथून पर्यंत हा एक कोरीव भाग आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूस मोर आहेत. थोडं पुढं जाऊन पाहू आपण, पुढे जाऊन पाहू. दुपारची वेळ आहे, निर्मनुष्य आहे, सोबत कोण असेल तर काही प्रॉब्लेम येणार नाही. शंकर पार्वतीची सुंदर अशी मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. मंदिर पाहून आपण आता खाली उतरण्यास सुरुवात करत आहोत. समोर एक केव्ज आहे, बहुतेक ती नॅचरल असावी, तिथं समोर दिसते. ठीक आहे, जाऊन येऊ आपण तिथं. या ठिकाणी एक ही नॅचरल केव पाहायला भेटते.
ते बघा तिथे एक गुहा. या ठिकाणी एक आपणाला मंदिर पाहायला भेटतं. त्याही ठिकाणी जाऊन मंदिरात दर्शन घेऊ आपण. महादेवाचं मंदिर आहे. आपण जाताना नव्हतं केलं, आता करतो. ठिकाणी असे देवदेवतांची मूर्ती इथं ठेवलेल्या पाहायला भेटतात.